नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर mukhymantri माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज देखील आपण दोन दिवसा अगोदर पाहिलेलाच होतो, परंतु कालच्या घडीला विधान भवनामध्ये या ठिकाणी या mukhymantri माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी आवश्यक जे कागदपत्रे आहेत त्याच्यामध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या mukhymantri माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अर्जामध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. आत्ताच या ठिकाणी अर्ज या अर्जामध्ये बदल करण्यात आलेलं अपडेट आपल्या समोर आलेला आहे. नेमकी नवीन ही अपडेट काय आहे, म्हणजे नेमकी mukhymantri माझी लाडकी बहीण योजनेचा नवीन अर्ज कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण संपूर्णपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा या ठिकाणी मंडळी तुम्ही पाहू शकता दोन दिवसा अगोदर जे ऑफलाईन अर्ज होता अगदी तोच अर्ज या ठिकाणी आहे, फक्त आवश्यक कागदपत्रांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे कागदपत्राच्या ज्या प्रती या ठिकाणी अपलोड करावयाच्या आहेत त्या बाबीमध्ये या फॉर्ममध्ये बदल करण्यात आलेला आहे. ते संपूर्ण अपडेट एकूणच पुन्हा एकदा आपण या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करू शकणार आहात ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मला या नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते, खरं तर अनेक जणांनी कमेंट केलेले आहेत की हा ॲप या ठिकाणी उघडत नाही आहे, एरर दाखवत आहे. खरं तर दोन दिवसांनी या ठिकाणी या ॲपला सुरुवात होणार आहे, हे मी सर्वात प्रथम तुम्हाला सांगू इच्छिते. बघा या ठिकाणी नवीन फॉर्म जो आलेला आहे तो फॉर्म तुमच्या समोर आहे. mukhymantri माझी लाडकी बहीण योजना अर्ज जे दोन दिवसा अगोदर बघितलेला अर्ज होता तोच आहे, फक्त कागदपत्राच्या प्रतीमध्ये या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. बघा महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, महिलेचे लग्न लग्नानंतरचे नाव म्हणजे विवाहित असल्यास पुन्हा एकदा त्या ठिकाणी नाव लिहायचं आहे. जन्म दिनांक बघा या ठिकाणी दिनांक, महिना, वर्ष अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. अर्जदाराचा जो संपूर्ण पत्ता आहे तो पत्ता या ठिकाणी नोंदवण्यात यावा. ग्रामपंचायत असो, नगरपंचायत असो किंवा नगरपालिका असो ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. त्यानंतर पिनकोड देखील तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. अगदी सेम फॉर्म आहे बघा. जन्माचे ठिकाण पुन्हा तुम्हाला गाव, शहर, तालुक्यानंतर जिल्हा, जिल्हानंतर राज्य अशा पद्धतीने या फॉर्ममध्ये नमूद करायचं आहे बघा दिलेली माहिती. त्यानंतर मोबाईल क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक हे अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही नारी शक्ती दूत ॲप उघडता तेव्हा तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकूनच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे प्रोफाईल. त्यामुळे आधार कार्डशी म्हणजे आधार नंबरशी मोबाईल क्रमांक लिंक असलेलाच मोबाईल क्रमांक तुम्ही पात्र लाभार्थ्यांचा या ठिकाणी घ्यायचं आहे. बघा महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण बघा हाही या ठिकाणी मुद्दा ॲड करण्यात आलेला आहे बघा या नवीन फॉर्ममध्ये. गाव, शहर, तालुका, जिल्हा आणि राज्य. जर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण देखील तुम्हाला या ठिकाणी नोंदवायचं आहे.
बघा, आठवा पॉईंट काय आहे आपल्या या अर्जामध्ये, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. होय आणि होय आणि नाही यामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. जर तुम्ही लाभ घेत असल्यास तर तुम्हाला दरमहा किती रक्कम भेटतोय त्याचंही या ठिकाणी नमूद करायचं आहे. बघा पुढे बघा नववा पॉईंट काय आहे, वैवाहिक स्थिती. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विवाहित आहात किंवा घटस्फोटित आहात किंवा विधवा आहात किंवा परित्यक्ता किंवा निराधार किंवा अविवाहित असाल तर ते तुम्हाला या ठिकाणी नोंदवायचं आहे. बघा, कालच्या घडीला एक बदल करण्यात आलेला आहे. कुटुंबामधील एका मॅरिड म्हणजे जे विवाहित आहेत त्याही महिलेला जर एखाद्या मुलीचं एकवीस वर्ष वय पूर्ण झाले असेल तर एका कुटुंबातील एका अविवाहित मुलीला देखील याचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे पुन्हा अविवाहित देखील या ठिकाणी हा एक कॉलम या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. बघा, बदल कशा पद्धतीने केलेला आहे ते या ठिकाणी आपल्याला समजून जाणार आहे. बघा बघा दहावा पॉईंट आहे, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक, I F C code या ठिकाणी नमूद करायचा आहे. अगदी अचूक अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. बघा पुढे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय, पुन्हा होय नाही मध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. नारी शक्ती प्रकार कोणता आहे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र अशा पद्धतीत तुम्हाला नारी शक्ती प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे. मला प्रत्येक व्हिडिओला या लाडकी बहीण योजनेसाठी कमेंट येत होते की आम्ही अंगणवाडी सेविका आहे, आम्ही अंगणवाडी मदतनीस आहे, मग या योजनेसाठी आम्ही पात्र आहे की नाही, तर तुम्ही देखील पात्र आहात, जेणेकरून तुम्हाला देखील तुमचा या ठिकाणी नारी शक्ती प्रकार निवडून आवश्यक कागदपत्रे जोडून तुम्हाला देखील या योजनेचा या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. बघा पुढे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा तेरावा पॉईंट काय आहे, खालील सर्व कागदपत्राच्या प्रती या ठिकाणी अपलोड करण्यात यावी. बघा बघा आजच्या घडीला या लेक लाडकी योजनेच्या अर्जामध्ये हाच मोठा या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. कालच्या घडीला जे बदल झालेले आहेत त्या बदलाला अनुसरूनच या ठिकाणी सर्व कागदपत्राच्या ज्या प्रती आहेत त्या ठिकाणी अपलोड करण्याच्या ज्या प्रती आहेत ते पुन्हा एकदा या ठिकाणी ॲड केलेले जे कागद आहेत ते या ठिकाणी नमूद केलेलं आहे. बघा एक आहे आधार कार्ड, दुसरं आहे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. हे तुम्ही जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा आपापल्या अंगणवाडी केंद्रामध्ये देखील याचा या ठिकाणी झेरॉक्स काढून देखील तुम्ही ते प्रत या ठिकाणी भिंतीवरती चिटकू शकता किंवा मोबाईलमध्ये देखील सेव्ह करू शकता, जेणेकरून पात्र लाभार्थ्यांना माहिती देत असताना तुम्हाला सोपं होणार आहे. बघा आधार कार्ड आता सांगितल्याप्रमाणे, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला एक लागणार आहे या तिन्हीपैकी. बघा खाली मुद्दा काय या ठिकाणी नमूद केलेला आहे, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे, बघा या ठिकाणी ही गोष्ट या ठिकाणी आवर्जून समजून घ्या, पुन्हा मला कमेंट तुम्ही करत बसाल. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर अर्थातच आपला डोमेसाईल या ठिकाणी उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे जे चार आवश्यक कागद आहेत, जर तुमच्याकडे डोमेसाईल उपलब्ध नसेल तर तुम्हाला या चार डोमेसाईलपैकी या चार आवश्यक कागदांपैकी एक कागद जरी असलं तरी तुम्ही पात्र असणार आहात. बघा या ठिकाणी कालच्या घडीला या ठिकाणी डोमेसाईल रद्द करून हे चार कागदपत्र या ठिकाणी ऑर देण्यात आलेला आहे. तिसरं आहे उत्पन्न प्रमाणपत्र. आता तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीने तहसीलदाराची गरज नाही, म्हणजे तुम्हाला हे कागदपत्र काढण्यासाठी तहसीलमध्ये जायची मुळातच गरज पडणार नाही, कारण डोमेसाईलला कसं ऑप्शन दिलेलं आहे अगदी त्याच पद्धतीनं या ठिकाणी उत्पन्न प्रमाणपत्राला देखील पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या पात्र लाभार्थ्यांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे असेही उमेदवार या ठिकाणी लगेचच अर्ज करू शकता. बघा चौथं आहे अर्जदाराचे हमीपत्र, पाचवं आहे बँक पासबुक, सहावं आहे अर्जदाराचा फोटो आणि सातवं अतिशय महत्त्वाचं आहे, बरेच जणांनी मला कमेंट केले होते की महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र. बघा तुम्हाला पतीचं अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे, जर नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं आत्ता सांगितल्याप्रमाणे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक पुरावा म्हणून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावयाचं आहे. जर महिलेचा जन्म परराज्यात म्हणजे दुसऱ्या राज्यात झालेला असेल तरच. बघा टीप काय आहे, अर्जदाराने सदरचा अर्ज हे परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. बघा आपला जो अर्ज आहे तो तुम्ही कुठेही भरू शकता, पण सबमिट झालेला जो पूर्ण परिपूर्ण भरलेला जो अर्ज आहे तो आपापल्या भागामध्ये ज्या अंगणवाडी केंद्र आहे तेथे तुम्ही जमा करण्यात यावा. बघा अर्जदाराचे हमीपत्र जे आहे, हमीपत्र कशा पद्धतीने आहे, अगदी सेम हमीपत्र आहे, हमीपत्रामध्ये बदल करण्यात आलेला नाही. मी घोषित करते की अशी खूण करा, म्हणजे बरोबर अशी खूण करायची आहे. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही. माझ्या माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. बघा हाही मुद्दा या ठिकाणी हमीपत्रामध्ये बदल करण्यात आलेला आहे. बघा म्हणजे आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्र सूट दिल्यामुळे केशरी आणि पिवळे रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्याच्या बाबतीत देखील हमीपत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. बघा माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, काही महत्त्वाचे मुद्दे ॲड करण्यात आलेले आहेत. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. बघा पुढे, मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी किंवा स्वयंसेवी कामगार किंवा कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाखपेक्षा कमी आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा एक हजार पाचशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. बघा, मला या ठिकाणी गोष्ट आवर्जून सांगावं असं वाटतं, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचे या ठिकाणी लाभ घेत आहेत, जर ते एक दीड हजारापेक्षा आज जर त्यांना महिना मिळत असेल तर त्यांना जर समजा एक हजार रुपये जर मिळत असतील तर त्यांना वरचे पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे इतर या ठिकाणी शासनाच्या ज्या योजना तुम्ही या ठिकाणी लाभ घेत असाल तर जर ती रक्कम एक हजार पाचशेपेक्षा कमी असेल तर तुम्ही या ठिकाणी या योजनेसाठी अर्ज करू शकता. बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नाही, पुन्हा टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाहीत. पुढे बघा, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. बघा, एका कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित अशा महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ घेतला घेतला जाणार आहे. मी वरील प्रमाणे घोषित करते की हे सर्व मुद्दे वाचून झाल्यानंतर तुम्हाला बरोबर अशी खूण खूण करायची आहे. मी वरील प्रमाणे घोषित करते की mukhymantri माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा one one time O T P म्हणजे ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की mukhymantri माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. स्थळ, दिनांक, नोट या ठिकाणी अर्ज या ठिकाणी नोंदवायचा आहे. बघा, हा देखील मुद्दा याच्यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे. स्थळ, दिनांक आणि नोट, अर्जदाराची सही व नाव असणार आहे. बघा, पुन्हा दोन मुद्दे आहेत. बघा, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. दुसरा आहे, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल.
बघा, अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. कार्यालयीन कामकाजकरिता mukhymantri माझी लाडकी बहीण योजना ही जी अर्जाची पावती आहे ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. बघा, mukhymantri माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक टिंबटिंब आहे. बघा, अशा पद्धतीने हे जे नवीन जे बदल करण्यात आलेला आहे ते बदल या फॉर्मच्या सहित आपण पाहण्याचा, कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. त्यामुळे या फॉर्मचे तुम्हाला प्रिंट काढावं लागणार आहे. शेवटी खाली अर्ज स्वीकारण्याची स्वीकारणाऱ्यांची स्वाक्षरी देखील देण्यात आलेला आहे. एकूणच कालच्या घडीला झालेल्या बदलाला अनुसरून आजच्या घडीला mukhymantri माझी लाडकी बहीण योजना या अर्जामध्ये देखील बदल झालेला आहे. हा जो बदल आहे तो बदल कशा पद्धतीने झालेला आहे याचा संपूर्ण तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.